हाय. आज रविवारची सुट्टी असल्यामुळं आता पोरांची गंमत होणार आहे.
आज बाप्पासाठी बनवले आहेत काजूचे मोदक. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ऋग्वेद ऋषांगनी खूप काम केल्यामुळं ऋषांगला खायची होती इडली, तर सर्वांसाठी ज्योतीने इडली बनवलेली आहे आणि इथं ऋषांगचा लाड चाललाय आता. आणि आज खूप असा दुपारी पाऊस झाला, तर ऋग्वेदनी खूप अशी पावसात मज्जा घेतली.
संडेच्या दिवशी ताप येते आमच्या दादूला.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. पहाटेचे वाजलेले आहेत 6:15 आणि आपण केलेले आहे व्लॉगला सुरुवात. तर आपल्या आज परस बागेपासून मी केलेले आहे व्लॉगला सुरुवात. खूप सुंदर सुंदर फुलं आपल्या अंगणामध्ये उमललेले आहेत आणि ही आहे काटे कोरंटी. तर काटे कोरंटी फुलांनी गच्च भरलेली आहे आणि आता ऋषांगनी काढलेली आहे इथं सायकल खेळायला. आजचा व्लॉग फक्त ऋग्वेद ऋषांगसाठी मी शूट केलेला आहे. तर आज तुम्हाला जास्तीत जास्त ऋग्वेद ऋषांग या व्लॉगमध्ये दिसणार आहेत. आणि जास्वंदीच्या झाडाला पण खूप सुंदर फुले उमललेले आहेत. तर गणपती बाप्पा आहेत आपल्या घरामध्ये बसलेले. आणि तर रस्ता मोकळा असल्यामुळं सकाळी सकाळी ऋषांग घेत आहे इथं सायकल खेळण्याचा आनंद. तर या रस्त्यावर खूप रहदारी असते, त्यामुळं दिवसभर मुलांना सायकल खेळायला आम्ही सोडत नाही. पण सकाळी सकाळी फिरायला गेल्यावर मी मुलांना घेऊन जात असते. तर ऋग्वेद आज उठलेलाच नव्हता लवकर, तर तो मागून येणार आहे नंतर. आणि इथं बघा आपली अंगणातली जी गुलबक्षी आहे, तर तिला दोन प्रकारचे फुलं आलेले आहेत, जांभळ्या आणि पांढऱ्या. तर असे दोन प्रकारचे फुलं आलेले आहेत. तर आपोआपच तिचा कलर जांभळा झालेला आहे. तर खूप भारी वाटतं. आणि ऋषांगची शायनिंग पहा. तर आज सकाळी सकाळी खूप असा ऋषांग सायकल खेळलाय, तर त्यालाही मी सायकल खेळू दिलं. आणि रात्री खूप असा पाऊस झालेला होता, तर सगळीकडे ओलं चिंब होतं. तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळं ऋग्वेद ऋषांगलाही काम दिलेलं आहे. तर सकाळचे वाजलेले होते 7:30 आणि दोघांच्याही हातात खोरे दिले. तर इथलं गवत त्यांना काढायचं होतं, कारण गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर त्यामुळं आपल्याला स्वच्छता करायची आहे. तर एकदम रस्त्याला असं आमचं छोटंसं अंगण आहे. पण ऋग्वेद ऋषांग पहा आनंदाने असे कामाला लागलेत. तर मुलांनाही छोटं मोठं असं काम सांगितलं ना, तेही आनंदाने करतात. तर रविवारच्या दिवशी मी त्यांना असं छोटं मोठं काम सांगत असते.
किंवा शेतामध्येही नेत असते. शेतामध्येही छोटं मोठं काम त्यांना मी सांगत असते. तर खूप आनंदाने ते असं काम करत असतात. तर त्यांनी सर्व इथलं गवत आहे ना ते सर्व काढलेलं आहे आज.
रुगरुष, गवत काढायचं आहे ना ते. <laughs> तर आज सकाळी सकाळी ऋषांगला गुडघ्याला खूप लागली सायकल, पण तो शिकलाय सायकल बिन चाकाची खेळायची आहे ना बाळा? हो, गुडघ्याला सायकल लागली. मग शिवम मामाकडून त्यांनी ना सायकलचे चाकच काढून टाकले आता, आणि आता बिन चाकाची सायकल खेळायला लागले आमचं छोटं बाळ आहे ना बाळा?
मी इथं आता ह्या नारळाच्या ज्या करवंट्या आहेत टाकून दिलेल्या, तर त्याचं मी कोकोपीट काढून घेत आहे. तर हे झाडांसाठी खूप भारी असतं. तर गुलाबाचे झाडं असे लावले ना तर हे कोकोपीट त्याला टाकायचं, तर खूप छान असे झाडं येतात. तर या असं तर आपल्याला हे कोकोपीट बाजारामध्ये विकतही मिळतं, पण आपल्या घरी नारळ आहेत, अशा करवंट्या आहेत, नारळ सोललेले आहेत पोळ्याला, तर आपण यापासून हे कोकोपीट का काढून घेऊ नये? तर किती सुंदर अशी परसबाग माझी फुललेली आहे.
ऋषांकचं चाललेलं आहे अजून गवत काढायचं काम.
ऋग्वेद ऋषांकचं गवत काढून झाल्यानंतर खूप असा पाऊस आला मुसळधार, आणि नंतर मुलं तर पाणीच खेळायला लागले नाही. ऋग्वेदने आज क्रॉप्स काढलेले आहेत, तर खूप 2 वर्ष झाले या क्रॉप्सला त्यांनी मी त्याला आणलेले आहेत, पण त्यांनी ते वापरले नाही आणि आता थोडेसे आपरे झाले, तर आता शिक त्याला हे घालावे वाटते पाऊस आल्यावर. तर त्याला आता खेळायचं आहे पावसामध्ये. आणि पहा किती एकदम आभाळ गच्च भरलेला आहे, तर खूप मुसळधार पाऊस अगोदर झालाय. तर आमच्या अंगणामध्ये थोडंसं इथं पाणी साचतंय आणि आता ऋग्वेदला खेळायचं आहे पाणी, तर हळूहळू.
तर या डब्यामध्ये हळदीचे रोपं लावले होते ना, तर मी आता सगळे काढून इकडं लावलेले आहेत आणि काही इकडं पण लावलेत. तर आपल्या वांग्याला पहा केवढं वांग आलंय. खाली पण एक हे हे काय वांग. पोरांना पावसात मजा वाटत. आता ते 2 वर्ष झाले तर आणलेला, आता थोडेफार आपरेच झाले असणार आहे. <laughs> नवेच आहेत ते अजून, नवेच घातलेच नाही तू. ऋषांगला येते ना ते आता.
अरे आले आले आले, अरे आले आले आले. घालीत जाय ना ते पायात, किती भारी आहे. वाव. बस बस बस. अरे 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 अरे, कपडे कपडे भिजले का सगळे? पैलवान जागे झाले आता आमचे छोटे पैलवान. अरे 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 अरे, छोटे पैलवानचे पण क्रॉप्स सापडले आता छोट्यांना बी. दादानी धुवून घेतले ते. पिलू, तू तसं घालतो का? अय्यो. लय जोरात पडला गड्या दाद्या. रुष, तू व्यवस्थित नाही घातले ते. रडायचं नाही आता. तू कशाला आला? स्विमिंग पूल करून टाकलंय त्यांनी तर दारात. आता फटके खातात फटके.
मी चालू शर्ट बदलायला बाय.
नाही, थांब.
तर आज दुपारच्या जेवणाच्या वेळी बनवलेली आहे इडली सांबर, छान असं ज्योतीने. आणि ऋषांगला इडली सांबर खूप आवडतं, तर त्याला इडली आवडते. आणि हे पहा आमचे महाशय तर बसलेले आहेत आता पांघरून घेऊन. खूप थंडी वाजली त्याला आणि थोडंसं नाक पण गळायला लागलं, तर आता बसलेत पांघरून घेऊन. आणि ऋषांग खातो इथं इडली. तर रविवारच्या दिवशी काहीतरी बेत मुलांसाठी करावाच लागतो, तर आज ज्योतीने केलेलं होतं छान असं इडली सांबर.
तर आज आमच्या ऋग्वेद ऋषांनी खूप काम केलंय. आज रविवार आहे आणि सकाळी सकाळी त्यांनी अंगणातलं गवत काढलंय दोघांनी पण. आणि सकाळी 6 वाजता सायकल खेळायला लागले दोघं. आणि आज चक्क ऋषांगला चाकं काढून सायकल आली आणि थोडंसं पडलाय, पायाला पण लागलं, गुडघ्याला आहे ना ऋष, गुडघ्याला पण लागलं, पण तरी रडला नाही बरं का आमचं ऋषांग, अजिबात रडला नाही. है ना बाळा? मोठं झालं आता आमचं ऋषांग पण.
आता यायला लागली सायकल.
सायकल यायला लागली त्याला आता.
तर त्याची रविवारच्या दिवशी फरमाईश असती मुलांची काही ना काहीतरी. आज इडली सांबर केलेला आहे. तर चला या सर्वांनी नाश्ता करायला.
थोडंसं सांबार घे, लय छान लागत.
नाही, त्याला कोरडीच इडली आवडते.
तर आज संध्याकाळच्या बाप्पाच्या आरतीला करणार आहोत काजूचे मोदक. तर आता इथं ज्योती लागलेली आहे तयारीला मोदकाच्या. तर तिने एक वाटीभर काजू घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपल्याला आता हे काजू एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि तिने साखर पण बारीक केलेली आहे. तर आता एकदम बारीक अशी पेस्ट करूया काजूची. तर अशा पद्धतीने बारीक अशी पेस्ट आपण काजूची तयार करून घेतलेली आहे. तर काहीतरी नवीन नवीन ट्राय करून आपण आज करणार आहोत छान असे मोदक संध्याकाळच्या आरतीला. तर अर्धी वाटी ओलं नारळ पण घेतलेला आहे आपण आता मोदकासाठी. तर ते पण आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर कढईमध्ये अर्धा चमचाभर साजूक तूप घातले. तर एकदम सोप्या पद्धतीने आहेत ही मोदक, करायला पण झटपट 10 मिनिटात होणार. तर आता तूप गरम झालंय, काजूची पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊ आणि त्यानंतर ओलं नारळ बारीक केलेलं, तर मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलंय ओलं नारळ. तर आपल्याला काजूची पेस्ट आणि ओलं नारळाचा किस एकत्र करून छान असं थोडंसं परतून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर छान असा मंद मंद सुगंध सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचंय. तर आता छान असं हे थोडंसं गुलाबी रंगावर भाजलेलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकूया दूध. तर 1 कप भर दूध यामध्ये टाकलंय. तर छान असं हे घट्ट झाल्यावर आपण आता यामध्ये पिठी साखर टाकू. तर पिठी साखर पण योग्य प्रमाणातच टाकायची आहे यामध्ये, कारण पिठी साखर जास्त झाल्यावर हे मिश्रण पुन्हा घट्ट होणार नाही लवकर. आणि आपल्याला थोडंसं आता हे घट्ट शिजवून घ्यायचं आहे.
करणार आहे ना?
थांब थांब, कर बंद. प्रेस कर व्यवस्थित. दाखव एक मिनटं, मी काढून घेते साईडचं.
याला मस्तपैकी चेपून द्यायचं एकदम पॅक चेपते त्याला.
तेल सुटलंय त्याला, आहे ना? खोबऱ्यामुळं आणि ते याच्यामुळं तेलच असतं ना त्याच्यात.
हा, आता मी काढणार मोदक.
वा वा, लय मज्जा येते तुम्हाला.
दी मला.
थांब थांब थांब.
त्याला जायचं होता, तूच काढलं.
वा, मस्त.
अरे, मला काही करूनच दिलं नाही. वापस.
आणि त्याच्यात मागच्या साईडला थोडं थोडंसंच बरं दाब, प्रेस कर चांगलं. छान, खोल बरं.
खोल त्याला.
इझिली खोलत आहे.
मी खोलतो.
तसं नाही, इकडून.
अरे, तसं नाही.
मी खोलून देते.
त्याला असं खोलावं लागतो. असं का?
थांब थांब, चुकलं.
मला येतं खोलता, मला येतं खोलता. बघ किती वाईट झाला. दे आता त्याचा आता.
तर आज आमचे ऋग्वेद ऋषांग मोदक पण शिकलेले आहेत करायला बाप्पाचे. तर ऋग्वेदने आणि ऋषांगने एवढे मोदक केलेले आहेत. तर आता चला करूया आरती.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती.
तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हीही रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करता का गणपती बाप्पासाठी? तर आम्ही करतो रोज वेगवेगळ्या पद्धतीने मोदक. तर ऋग्वेद ऋषांगलाही खूप भारी वाटतं. ऋग्वेद ऋषांगचा व्हिडिओ आज कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.